लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरात सध्या मारामाऱ्या, खून, चोऱ्या, दरोडे या घटना नित्याच्याच होत आहे. सामान्य नाशिककर आता या घटनांनी त्रस्त झाला असून 112 या पोलीस हेल्पलाईनवर सामान्य नाशिककर आणि नागरिक कॉल करत असतात. परंतु काल रात्री सातपूरच्या स्वारबाबानगर परिसरात काही टवाळखोर मुले वाढदिवस साजरा करत असतानाच समोर आलं आहे. रस्त्याच्या मधोमध फटाक्यांची आतिषबाजी करत हे मुलं वाढदिवस साजरा करत होते. या सर्व संदर्भात सर्वसामान्य नागरिकांनी 112 या पोलीस हेल्पलाईनवर संपर्क केला असता पोलीस प्रशासनाच्या कर्मचारी येऊन त्या टवाळखोरांवर कारवाई करण्याऐवजी ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांच्याच घरी जाऊन त्यांना अरेरावीची भाषा केली आहे.
ही परिस्थिती अजून वेगळी वाटते का?
डायल 112ला कॉल केला, बरोबर आहे. आमचं काम काय आहे विचारणं का भाऊ तुम्ही कुठे आहे, बरोबर आहे, तुम्ही कुठे, हा मग तुम्ही हे विचारल्यानंतर तुम्ही कुठे, तुम्ही काय म्हणता का तुम्ही तिथून समोरून निघून गेले.
ही परिस्थिती वेगळी वाटते.
आता आम्हाला जर 10:30 वाजता आम्हाला कॉल आला, आम्ही पुढे गेल्यानंतर 10:30 वाजता कॉल आला. पहिले आम्हाला कॉल काय होता का मारुती मंदिरामध्ये दारू पित आहे. आम्ही गाडी कुठे घातली?
मध्ये घातले मारुती मंदिर.
मारुती मंदिरामध्ये. थांबा 2 मिनिटं, थांबा रे मित्र, थांब ना, थांब ऐक ना. मारुती मंदिरामध्ये आम्ही गाडी घातली, बरोबर आहे. गाडी तिथून वळवली. आम्हाला पुढे गेल्यानंतर डायल 112चा आम्हाला कॉल पडला. कॉल पडल्यानंतर मी सदर व्यक्तीला कॉलर केला का म्हणलं कुठून बोलताय तुम्ही?
कॉलरला फोन.
म्हणे जगतापवाडीमधून. म्हणलं जगतापवाडीमधून तर आम्ही आता आलो. म्हणे तुम्हाला तुम्ही समोरून गेले म्हणे काहीच केलं नाही. अरे म्हणलं आम्हाला माहिती आहे का केकचा कॉल आहे म्हणून, आम्हाला दारू याचा कॉल आहे ना तो. आणि कॉलचा काय आहे पुरता तर काय सर्वात महत्वाचं काय ॲड्रेस त्याच्यावरती नव्हता का जगतापवाडी होतं म्हणून.
सर्वात महत्वाचं नाही नाही ते जाऊ द्या.
ऍड्रेस घ्यायचा ना, तुमचं काम आहे ना ते.
अहो थांबा, ऐका ऐका, डायल 112ला जेव्हा कॉल येतो ना, डायल 112ला स्पष्ट.
एक मिनिट थांबा, माझं अजून पण तेच म्हणणं आहे. तुम्हाला सिच्युएशन नाही कळते का आता?
अहो थांबा थांब, अहो थांबा 2 मिनिटं.
सिच्युएशन नाही समजते तुम्हाला?
मी काय म्हणतोय तुम्ही काय म्हणून राहिले?
एखादी घटना जर घडत असेल, एखाद्या घटना घडण्याच्या आधी आगाऊ जर सूचना देत असेल तर ती सूचनेचं काय?
सर्वात महत्वाचं 2 मिनिटं 2 मिनिटं 2 मिनिटं थांबा थांबा. सर्वात महत्वाचं कसं असतं माहिती आहे का, डायल 112ला आपण कॉल केला ना तर सर्वात महत्वाचं आपला पत्ता देणं खूप गरजेचं महत्वाचं आहे.
अहो दिला ना गावी दादांना,
अहो
अहो पोलीस
सीपीला कळवलं ना, आयजीला कळवलं, डीआयजीला कळवलं
गावी दादाला तुम्ही गेल्यानंतर
स्टेशनचं वेगळं,
ना.
आम्ही मारुती मंदिराजवळ जाऊन आलो, तेव्हा तिथून गाडी वळवली.
ही हा
मारुती मंदिराचा ॲड्रेस होता.
बाबा ज्या दिवशी हा प्रकार घडला, मी सांगतो, सातपूर पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालाय.
त्या ठिकाणी मंदिरासमोरची तुळस पाडण्यात आली. त्या दिवशीपासून हा प्रकार खूप गांभीर्यतेने चाललाय. ज्या दिवशी हिंदू मुस्लिम घटना
त्या
त्याच्यासाठी
नाशिकमध्ये घडली त्या
दिवशी तुमचे लोक
ऐका ऐका
दिवशी हे कंप्लेंट द्यायला
आले
2 मिनिटं,
गेले होते, त्यांनी समजूत काढली,
ऐका,
त्याच्यासाठी काय करावं लागतं माहितीये का?
आमची समजूत काढली, रिक्वेस्ट केली.
तुमच्या लोकांनी माझी रिक्वेस्ट केली म्हणून मी गपसलो.
हे
त्याच्यासाठी काय करावं लागतं माहितीये का?
हा,
अध्यक्ष तिथले.
ऐका ऐका ऐका, त्याच्यासाठी काय करावं लागतं माहितीये का? तुमच्यासारखे शहाणे लोक सर्व मिळून चौक गल्लीमधले चौकीमध्ये येऊन तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन रीतसर अर्ज द्यायचा राहतो.
अहो आता काय सांगायचं, हे गेले दिवस
तुमच्या
रीतसर
निघून,
लोकांनी मला हात जोडले म्हणून मी गप बसलो.
तुम्ही
दिवस आले
म्हणजे ऐका, काय
अर्ज दिला का?
अर्ज कसा दिला
म्हणे, हिंदू मुस्लिम वातावरण चिघळलेलं आहे, तर तुम्ही आज जाऊ द्या म्हणे आजच्या दिवस.
तसा अर्ज द्यावा लागतो. अहो थांबा थांबा थांबा, ऐका नाही का, याच्यासाठी काय करावं लागतो? याच्यासाठी तुम्हाला एक रीतसर अर्ज द्यावा लागतो.
अर्ज द्यावा लागतो तुम्हाला.
तो अर्ज आल्यानंतर अर्ज घेतला.
तुम्हाला कुठलाही अनुचित प्रकार घडू नये म्हणून आम्ही वारंवार फोन करून सांगतो किंवा आम्ही मेसेज टाकतो. का बरं करतोय? कारण बघा, तुम्ही आले, कधी आले माहिती का?
आम्ही आलो नाही का? मग कधी आलो?
सगळं घटना घडल्यानंतर
नाही नाही,
अरे मित्रा,
जर आले ना तुम्ही.
तुम्हाला का एक मिनिटात तिथं पोहोचू शकत नाही ना माणूस.
हे बघ बघ इकडे बघ, याच्यावरती मशीन खोटं बोलू शकत नाही. तुझा 22 वाजून 31 मिनिटांनी कॉल आहे आणि तुला काही सेकंदांमध्ये मी तुला कॉल केलेला आहे.
हा माझा कॉल आहे, ही माझी चौकशी आहे.
पहिले जर आम्हाला कॉल येतो एका मारुती मंदिरामध्ये दारू पित आहे.
ते जाऊ द्या, आणि नीट वापरी जाय भाऊ, असं नको करत जाऊ.
दरम्यान यावेळी ॲडव्होकेट अनिल चव्हाण यांनी आपली प्रतिक्रिया नाशिक न्यूजकडे व्यक्त केली आहे.
आणि अशोक चव्हाण, राहणार सातपूर जगतापवाडी. या ठिकाणी रस्त्यावर मेन रोडवर, जगतापवाडीच्या मेन रोडवर काही गुंड प्रवृत्तीचे लोक या ठिकाणी रस्ता बंद करून व जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना त्रास देण्याच्या उद्देशाने रस्ता बंद करून केक कापण्याचा नियोजन करून त्या ठिकाणी मोठ्या स्वरूपात गुंड लोकांना एकत्र करून गर्दी जमवून आणि त्या ठिकाणी मोठमोठ्या आवाजात फटाके तसेच त्यांच्या हातातल्या बंदुकी या सर्व गोष्टींचा वापर करून त्या बड्डेचं सेलिब्रेशन करत होते. आणि या सेलिब्रेशनमध्ये लोकांना, आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सर्वांना त्रास होत होता. या संदर्भात मी 112 या CP कॉलिंगला, CP नंबरला कॉलिंग केला आणि कॉलिंग केल्यानंतर त्यांनी सदरच्या घटनेबद्दल माझ्याकडनं माहिती घेतली आणि ती माहिती मिळाल्यानंतर त्याच्या आधी मी सातपूर पोलीस स्टेशनला कॉल केला. सातपूर पोलीस स्टेशनला कॉल केल्यानंतर त्यांनी माझ्याकडनं माहिती घेऊन या संदर्भात त्यांना लोकेशन देखील कळवले, परंतु त्या ठिकाणी येण्याकरता त्यांनी भरपूर कालावधी घेतला आणि त्या कालावधीमध्ये ते ज्या प्रकार घडला त्यावेळेस ते उपस्थित नव्हते. त्यानंतर ते आले आणि त्यानंतर आल्याचं कारण करून त्यांनी मला कॉलिंग माझ्या नंबरवर मला कॉल केला आणि अशा परिस्थितीमध्ये कॉल केल्यानंतर मला वरतून मला एक प्रकारचा आरोपी या नात्याने माझ्यावरती आरोप करायला लागले का तुम्ही कॉल करून तुम्ही समक्ष का हजर नाही राहिले. तर कुठल्याही गोपनीय कॉलची माहिती जेव्हा आपण पोलीस अधिकारी किंवा पोलीस स्टेशनला कळवतो या संदर्भात त्याची माहिती उघडकीस न करण्याचं आव्हान कमिशनर साहेबांनी यापूर्वी केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मी त्यांना सांगितलं तर त्यावेळेस त्या ठिकाणी असलेले साळवे दादा यांनी माझ्या घरी येऊन मला धमक्या देऊन मला अरेरावीची भाषा करून माझ्या संग हुज्जत घालून माझ्या घरच्यांना धमकावून मला सदरच्या घटनेबद्दल माहिती न विचारता, माहिती विचारून माझ्याकडनं मला धमकावून मला माझ्याविरुद्ध गुन्हे दाखल करण्याची धमकी दिली व त्याबद्दल मी त्यांना सविस्तर विचारणा केली असता त्या विचारण्याबद्दल त्यांची अरेरावीचीच भाषा सतत चालू होती. म्हणजे आम्ही गुन्हेगार, आम्ही पोलीस प्रशासनाला जेव्हा मदत करतो त्या मदतीची कुठलीही अपेक्षा पोलिसांनी न करता आम्हाला आमच्यावर आरोप केले व मलाच गुन्हेगार दोषी ठरवलं. यावर सक्त कारवाई होणं गरजेचं आहे. आणि मी यासाठी केलं होतं का यापूर्वी या 3-4 दिवसापूर्वी नाशिक शहरात जी दंगल घडून दंगल सदृश परिस्थिती झाली, या संदर्भात कुठलाही अनुचित प्रकार चौका चौकांमध्ये घडायला नको म्हणून मी या संदर्भात पोलीस सातपूर पोलीस स्टेशन तसेच 112 या कार्यालयाला माहिती दिली. परंतु या कार्यालयाला माहिती दिल्यानंतर किंवा सातपूर पोलीस स्टेशनला माहिती दिल्यानंतर त्यांच्याच कर्मचाऱ्यांनी माझ्यावरती ॲडव्होकेट असताना देखील माझ्यावर खोट्या स्वरूपात धमक्या देऊन मला अरेरावीची भाषा करून मला सदरच्या घटनेबद्दल धमकावून मागे घेण्यात लावले.
एका वकील असणाऱ्या इस्माला जर पोलिसांकडून असा त्रास होत असेल तर सर्वसामान्य नागरिकांचा काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.